सुरेश नाईक यांनी आम्हाला आजच्या या कार्यक्रमासाठी साऊंड सिस्टीम चाललं की आपलं वजन कमी होतं. माझा मित्र मला विचारतो, अरे तू रोज चालायला जातोस पण तुझं वजन काय कमी होताना दिसत नाही. आपल्याला ही बहरलेली सृष्टी, अतिशय नितांत सुंदर समुद्र किनारा, नितांत सुंदर सुरूचं बन, सुका कचरा वेगळा करून टाकण्याची सवय पाळीन आणि प्रत्येकाला शून्य कचरा या संकल्पनात सुंदर नागाव गावाचा आणि समुद्र किनाऱ्याचा एक जबाबदार नागरिक म्हणून आज येथे उपस्थित सर्वांच्या साक्षीने पंचायतचे सर्व सदस्य, त्यानंतर नागाव पर्यटन संस्था, रोटरी क्लब नागाव यांच्या सर्वांचं सर्वांच्या माध्यमातून ही आगळी वेगळी वॉकेथॉनच्या माध्यमातून
काढला
प्रमाणपत्र देण्यात येत आहे. यापुढेही आपण विविध उपक्रमात सहभाग घेऊन आपण आपल्या नागाव.
काय सांगाल, नागाव वॉकेथॉन रॅली आपण काढलेली आहे, नेमका उद्देश काय? नागाव हे जागतिक पर्यटन स्थळ आहे, यातून कशा पद्धतीने अजून पुढाकार मिळेल?
आज हे वॉकेथॉन करण्या म्हणजे वॉकेथॉनचा हा उपक्रम करण्यामागचा मूळ उद्देश होता की स्वच्छतेच्या बाबतीत आज तुम्ही सगळेजण पाहत आहात की नागाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमातनं जनजागृती आणि आम्ही स्वच्छ नागावचा एक संकल्प केलेला आहे. तर त्या बाबतीत सगळ्या ग्रामस्थांना माहिती पडावं की काय करायला हवंय, नक्की कचऱ्याचं करायचं आहे काय. कचरापेटी जी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ओल्या आणि कचऱ्या ओल्या आणि सुका कचऱ्यासाठी जे वेगळं वेगळं वाटप केलेलं आहे तर त्याचं काय करायचं आहे. तर या रॅलीच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त नागाव ग्रामस्थांपर्यंत आणि पर्यायाने आजूबाजूचे जे इतर म्हणजे आपल्या पूर्ण समाजातील सगळे जे नागरिक आम्हाला बघतायत तर त्यांनी सगळ्यांनी या स्वच्छ स्वच्छता मोहीममध्ये सामील व्हावं आणि आपलं आपलं गाव, आपला देश हा स्वच्छतेच्या स्वच्छ राहावा या उद्देशाने आम्ही ही वॉकेथॉन अरेंज केलेली होती. नागाव ग्रामपंचायतीचे सगळे माझे सदस्य, नंतर त्यानंतर म्हणजे पंचायतीत प्रत्येक कानाकोपऱ्यात काम करणारा प्रत्येक कर्मचारी, सगळ्या व्यक्तींनी याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. शाळेचे विद्यार्थी आणि सगळेजण आम्ही एकत्र येऊन आमचा प्रयत्न एकच आहे की नागावला शून्य कचरा व्यवस्थापन आणि स्वच्छ व सुंदर नागाव. आणि या माध्यमातून आम्ही वेगळे वेगळे उपक्रम करीत आहोत. स्वच्छ नागाव करतानाच हा एक आम्ही जे म्हणजे जे इंटरनॅशनल सर्टिफिकेट आहे, ब्लू ब्लू फ्लॅग सर्टिफिकेट, त्याच्यासाठीच्या वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही आतापर्यंतच्या वेगळ्या वेगळ्या उपक्रमातनं पाहिलेल्या आहेत. तर स्वच्छता हे एक त्याचासुद्धा पार्ट आहे आणि आम्ही सगळेच जण म्हणजे सर्व नागाव ग्रामस्थ ब्लू फ्लॅग सर्टि सर्टिफाईड समुद्रकिनारा करण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत.